छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
अरे आवाज कुणाचा? हिंदू हृदय सम्राट शिवसेना सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. गुरुवाजी शिंदे साहेब आगे बढ़ो, एकनाथ जी शिंदे साहेब आगे बढ़ो. रायगड साहेब पुढे तुम्ही या ना पुढे, असं कसं जोडगोळी पाहिजे की साहेब दिल्लीत बसल्यावर आमच्या जीवाला तुम्हीच मंत्री.
मला जायचंय CM साहेबांकडे. आज खरं म्हणजे काल दिल्ली या ठिकाणी आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री आणि आयुष या मंत्रालयाचा त्या ठिकाणी पदभार स्वीकारल्यानंतर आज या ठिकाणी विशेष करून मुंबईला आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाला त्या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी मी आलो, त्या ठिकाणी अभिवादन केलं. आज आदरणीय बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेबजी ठाकरे यांच्यामुळेच आमच्यासारखी सामान्य कुटुंबातली लोकं अगदी या केंद्रीय मंत्र्यापर्यंतच्या पदापर्यंत जाऊ शकली आणि म्हणून प्रथम अभिवादन मी त्यांना त्या ठिकाणी केलं. त्यानंतर या ठिकाणी बाळासाहेबांच्या विचारानं चालणाऱ्या शिवसेनेचं जे कार्यालय आहे आणि जे बाळासाहेबांच्या नावानं आहे आणि म्हणून या ठिकाणी सुद्धा मी या बाळासाहेब भवनमध्ये आमच्या शिवसेना पक्षाचे सचिव मोरेसाहेब असतील, त्यांचे सर्व या ठिकाणचा स्टाफ असेल, या ठिकाणी जे बाहेरगावून आलेले आमचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडीचे आमच्या सर्व पदाधिकारी या ठिकाणी असतात, या सगळ्यांची या ठिकाणी एक सदिच्छा भेट या ठिकाणी घेतली. आणि एक खरं म्हणजे या बाळासाहेब भवनमध्ये आल्यानंतर एक प्रकारचं वेगळं समाधान आणि एक आपुलकीचं जे ठिकाण आपण ज्याला म्हणतो, जिथं नेहमी करता न्याय दिला जातो, न्याय केला जातो, आल्याचा एक आनंद या ठिकाणी नेहमी होतो, तोच मला या ठिकाणी.
तर आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीबाबत शिवसैनिकांना काय आव्हान?
येणाऱ्या या विधानसभेच्या निवडणुकीला शिवसैनिकाला माझा पूर्ण आव्हान राहील की या निवडणुकीमध्ये आपण आतापासून त्या ठिकाणी कामाला लागलं पाहिजे आणि लोकसभेच्या निवडणुकामध्ये ज्या काही आपल्याला त्या ठिकाणी आपल्या उणीवा जाणल्या असतील किंवा प्रचाराच्या काळामध्ये मतदारांच्या काही अपेक्षा आपल्याकडून पूर्ण झालेल्या नसतील किंवा त्यांच्या अपेक्षा असतील, या सगळ्यांचा सविस्तर हे करून पुन्हा एकदा घराघरापर्यंत मतदारांपर्यंत पोचा आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे 200 पेक्षा जास्त आमदार आपल्याला निवडून आणायचे आहेत, यासाठी प्रत्येकानं त्या ठिकाणी योगदान द्यावं.
धन्यवाद.
सर्वप्रथम मी मोदी साहेबांनी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करेल, धन्यवाद देईल. आणि बुलढाणा जिल्ह्याला केंद्रामध्ये आरोग्य राज्यमंत्री म्हणून आमचे सर्वेसर्वा जिल्ह्याचे खासदार प्रतापरावजी जाधव साहेब यांचा समावेश केला. ते तसं पाहिलं तर 3 टर्म आमदार, काही काळ मंत्री राज्यामध्ये आणि नंतर 4 टर्म खासदार म्हणून या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि ग्रामीण भागाशी त्यांची नाळ जुळलेली आहे आणि संघटना वाढीसाठी त्याचा भविष्यामध्ये फायदा होऊ शकतो. त्यानंतर आता या राज्यमंत्री, आरोग्य राज्यमंत्र्यांच्या माध्यमातून त्या ग्रामीण भागातील ज्या गरजू लोकांना ज्या सुविधेच्या संदर्भातले चांगले निर्णय त्यांच्या माध्यमातून ज्या काही अडचणी येतील त्या सोडवण्याचं काम होणार आहे. आणि निश्चित माझ्यासाठी माननीय खासदार महोदय मंत्री होणे आनंदाची म्हणजे दिवाळी आमच्या मतदारसंघात निश्चित यांची.